नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण ड्रग इन्स्पेक्टरची जी नवीन ॲड आलेली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाकडून प्राप्त मागणीनुसार वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयातील औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन संवर्गातील एकूण एकशे नऊ पदांच्या भरतीकरता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर यामध्ये आपल्याला एकूण एकशे नऊ पोस्ट यामध्ये असणार आहेत. कॅटेगरी वाईज आणि प्रवर्ग वाईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा इथं आपल्याला दिलेलं आहे. तर त्यामध्ये अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी आपण बघून घेऊ. तर त्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे अर्ज सादर करावयाचा कालावधी. तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपण यासाठी अर्ज करू शकतो. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक असणार आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक असणार आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे तेवीस ते पंचवीस ऑगस्ट मध्ये आपण बँकेमध्ये जाऊन चलनाद्वारे फी ही पे करू शकतो. त्याच्यानंतर यासाठी वेतन श्रेणी आपण बघू तर एक्केचाळीस हजार आठशे रुपये ते एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपये प्लस अधिक अधिनियमानुसार अनुदेय भत्ते एवढा आपल्याला पेमेंट यामध्ये भेटणार आहे. पात्रता मध्ये आपण भारताचे नागरिकत्व असणं आपल्याकडे गरजेचं आहे. वयोमर्यादामध्ये बघू तर वयोमर्यादा गणण्याचा दिनांक कधी असणार तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला वयोमर्यादा ही मोजायची आहे. तर किमान वयोमर्यादा बघू मागास आणि अमागासवर्गीय प्रवर्गासाठी दोन्हीसाठी अठरा वर्ष, कमाल वयोमर्यादा अराखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीय आदुग किंवा अनाथ असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष. कमाल वयोमर्यादामध्ये प्रावीण्यप्राप्त खेळाडू असतील अराखीव असतील तर त्रेचाळीस वर्ष, मागासवर्गीय असतील तर त्रेचाळीस वर्ष. माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजदृष्ट अधिकारी अराखीव असतील तर सैनिकी सेवेचा कालावधी प्लस तीन वर्ष, मागासवर्गीय असतील सुद्धा सेम. दिव्यांग उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष इथं राहणार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता यासाठी काय लागणार आहे किंवा शैक्षणिक अर्हता यासाठी काय लागणार आहे तर possess a degree in pharmacy or pharmaceutical science or medicine with specialization in clinical pharmacology or microbiology. तर ही शैक्षणिक अर्हता आपल्याकडे असेल तरच आपण या पोस्टसाठी अप्लाय करू शकतो. शैक्षणिक अर्हता गणना करण्याचा दिनांक प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक असणार आहे. कर्तव्य व जबाबदाऱ्या प्रस्तुत विषयनिहाय पदांच्या कर्तव्य व जबाबदाऱ्या याबाबतचा तपशील आयोगाच्या या H T T P M P S C government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता.
अर्ज करण्याची पद्धत बघू तर अर्ज सादर करण्याचे टप्पे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विहित पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून आपल्याला खाते तयार करायचे, म्हणजे आपलं प्रोफाईल तयार करायचं आहे. जर आपण नवीन कॅन्डिडेट असेल तर आपल्याला पहिला प्रोफाईल बनवून घ्यायचा आहे. खाते तयार केलेले असल्यास ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करायचे, अपडेट करायचं असेल तर आपण अपडेट सुद्धा करू शकतो. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर उमेदवाराच्या खात्याची केवायसी करण्यासाठी आपल्याला स्वतंत्रपणे कालावधी हा उपलब्ध करून देण्यात येईल. विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने आपल्याला कागदपत्रे अपलोड करून आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. परीक्षा शुल्काचा भरणा विहित पद्धतीनेच म्हणजे त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनेच आपल्याला इथं करायचा आहे. नेक्स्ट पॉईंट आहे विहित कागदपत्रे व प्रमाणपत्रे अपलोड करणे. तर कोणती कोणती कागदपत्रे लागणार ते आपण बघणार आहोत. प्रोफाईलद्वारे केलेल्या विविध दाव्यांच्या अनुषंगाने उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर चेक एलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे प्रमाणपत्रे लागू असलेली अपलोड करावी लागतील. तर कोणती कोणती आहेत ते आपण बघू. तर अर्जातील नावाचा पुरावा, त्यासाठी एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, यासाठी फाईल फॉर्मॅट असणार आहे पी डी एफ आणि किमान फाईल साईज आणि मॅक्झिमम फाईल साईज असणार आहे पन्नास ते पाचशे के बी. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, ई डब्ल्यू एस मधून अप्लाय करणार असेल तर त्याचा पुरावा, नॉन क्रिमिनल मधून साठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणाकरता पात्र असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणाकरता पात्र असल्याचा पुरावा, अराखीव महिला, मागासवर्गीय, आदुग, खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक किंवा आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र, एस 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 सी नावात बदल झाल्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा लागू असल्यास आणि लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला आपल्या आपल्या आपण कशातून अप्लाय करणार आहे तसे लागणार आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारण काही सूचना आहेत. तर अर्ज फक्त आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येणार आहेत. अर्ज सादर करण्याकरिता H T T P M P S C government dot in या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना आयोगाच्या H T T P M P S C online government dot in आणि H T T P M P S C government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर त्यांनी दिलेल्या दिनांकाच्या आतच आपल्याला परीक्षा फी ही भरायची आहे, तरच आपला फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झाला असं मानलं जाईल.
त्याच्यानंतर लास्ट पॉईंट आहे परीक्षा शुल्क किंवा रुपये किती असणार आहे बघू. तर अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये एवढं आपल्याला परीक्षा फी राहणार आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क हा ना परताव म्हणजेच नॉन रिफंडेबल असणार आहे. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत फी ही परत मिळणार नाही. अर्ज सादरीकरणाचे टप्पे पूर्ण झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या सबमिट अँड पे फीज या बटनावर क्लिक करून केल्यानंतर मुखपृष्ठावरील माझे खाते या सदराखालील अर्ज केलेल्या पदाच्या यादीतील फीज not paid अशी सद्यस्थिती लिहिलेल्या जाहिरातीस पद परीक्षेसमोरील पे नाव या लिंकवर क्लिक करून परीक्षा शुल्काचा भरणा आपल्याला करता येणार आहे. परीक्षा शुल्काचा भरणा आपल्याला दोन पद्धतीने करता येणार आहे. आपण मगाशी सांगितलंच आहे. तर एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आणि दुसरा म्हणजे ऑफलाईन पद्धतीने बँकेत जाऊन चलनाद्वारे सुद्धा आपण फी पे करू शकतो. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याचं जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.